नमस्कार मित्रांनो, तुम्हाला रिअल गोल्डची डिझाईन आणि फिनिशिंग पाहिजे, तेही तुमच्या बजेटमध्ये, तर चला माझ्याबरोबर डोंबिवलीच्या Rajgharana Gold forming jewellery शोरूममध्ये. या शोरूममध्ये तुम्हाला मिळेल एक्सक्लुझिव्ह एक ग्राम, दोन ग्राम व पाच ग्राम गोल्ड प्लेटेड ज्वेलरीचं भरपूर कलेक्शन. ही ज्वेलरी कॉपर व सिल्वर बेसमध्ये असते. इथे तुम्ही स्वतःची डिझाईन पण ऑर्डरप्रमाणे बनवून घेऊ शकता. या शोरूममध्ये हजार रुपयांपासून ते लाखापर्यंत सर्व व्हरायटीचं कलेक्शन उपलब्ध आहे. सर्वात खास गोष्ट जी मला आवडली ती म्हणजे यांची ज्वेलरी वापरून तुम्ही तीन किंवा पाच वर्षात कधीही चाळीस आणि पन्नास टक्क्यांची एक्सचेंज व्हॅल्यूने बदलीसुद्धा करून घेऊ शकता. तर तुम्हाला पण सोन्यापेक्षा पण चांगल्या फिनिशिंगमध्ये ज्वेलरी पाहिजे तर राजघराणा गोल्ड शोरूमला नक्की भेट द्या आणि या रीलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बाकी डिटेल्स तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळतील.